हॅलो फ्रेंड्स, आपण एक थोडक्यामध्ये मागच्या व्हिडिओचा रिव्ह्यू घेणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की Mediclaim घेतायत आणि Mediclaim घेताना कोणती काळजी आपण घ्यायची आहे. तर आपण काळजी घेताना आपण 3 ते 4 गोष्टी अशा घेतल्या होत्या की आपण कुठल्या वयोवर्गात आहोत आणि त्या वयोवर्गात असताना आपल्याला कुठले आजार आहेत का आणि ते आजार आणि आपल्या हेल्थची सगळी माहिती ही त्या Mediclaim कंपनीला किंवा ॲडवायझरला आपण देणं का महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला जर कुठले जुने आजार असतील तर आपण ते डॉक्युमेंट सकट किंवा एक ॲप्लिकेशन जर कंपनीला लिहून दिलं की आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत बाबा, पण मला हा आजार माझा डिक्लेअर करायचा आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता जर आपण पूर्ण केली कंपन्यांसोबत तर त्याचे फायदे कसे असणार आहेत आपल्याला. आणि तिसरा विषय हा होता की जे आपण आजार कंपन्यांना किंवा ॲडवायझरला सांगितलेले आहेत तर ते आपल्या पॉलिसीमध्ये मेन्शन झालेले आहेत का, तर ते आपण कुठे चेक करायचे असतात आणि ते चेक का करायचे आहेत, तर आज आपण या व्हिडिओमध्ये त्याची पुढची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी स्मिता भोलाणे आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेणार आहोत की जे काही आपण कंपन्यांना माहिती दिलेली आहे Mediclaim घेताना की आम्हाला जुने आजार होते का, कधी ॲक्सिडेंट झाला होता का आणि आम्ही कागदांची पूर्तता केलेली आहे आणि आमच्या पॉलिसीमध्ये ह्या गोष्टी मेन्शन झालेल्या आहेत का. आता हे का गरजेचं आहे थोडक्यात जाणून घेऊया. हे यासाठी गरजेचं आहे की समजा आपल्याला जर कुठला क्लेम आला, आपण कधी हॉस्पिटलाइज झालो किंवा आपले पॅरेंट्स कधी हॉस्पिटलाइज झाले, त्यामध्ये आपल्याला डॉक्टर्स पहिले विचारतात तुमचा कुठला जुना आजार आहे का. आता जुना आजार आहे का, पण तो जुना आजार तुम्ही जेव्हा डॉक्टरांना सांगतायत, डॉक्टर तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतात तुमचा Mediclaim आहे का. त्यावेळेस आपण अगदी कॅज्युअल उत्तर देतो, हो आमच्याकडे Mediclaim आहे. Mediclaim घेत असताना तुम्ही जी माहिती दिलेली आहे आणि तुम्ही आत्ता जो क्लेम रजिस्टर करायला जाणार आहात, ज्या आजारासाठी तुम्ही हॉस्पिटलला ॲडमिट झाले आत्ता समजा, तो जुन्या आजाराशी रिलेटेड आहे का, हे Mediclaim कंपनीलाही कळणं गरजेचं असतं आणि डॉक्टरांनाही कळणं गरजेचं आहे त्यामध्ये. ठीक आहे. पण जर चुकून असं झालं की आपण आपला जुना आजार त्यामध्ये सांगितलेला नाही, कुठे, Mediclaim पॉलिसीमध्ये, आणि जर आपण त्या गोष्टीसाठी हॉस्पिटलला सांगितलं माझ्याकडे Mediclaim पॉलिसी आहे आणि आपण जो न सांगितलेला आजार आहे कंपनीला त्याच्यासाठी क्लेम घ्यायला गेलो तर तो क्लेम 100% रिजेक्ट होणार आहे. त्या केसमध्ये तुम्हाला काय लिहून येणार आहे की तुम्ही ही गोष्ट आम्हाला डिस्क्लोज केलेली नव्हती, तुमच्या पॉलिसीमध्ये ह्या आजारासाठी 1 रुपया अवेलेबल नाही. आता त्यामध्ये पुढच्या शक्यता काय आहेत म्हटल्याप्रमाणे, एक पॉलिसी एकतर कॅन्सल होईल, नाहीतर कंपनी तुम्हाला त्या वर्षापासून तो आजार तिथे ॲड करेल आणि त्यांच्या वेटिंग पिरियडमध्ये सांगितल्याप्रमाणे की 2 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो, 4 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो त्या ठिकाणी. तर तो कुठल्या वेटिंग पिरियडमध्ये बसतोय आजार, त्या वेटिंग पिरियडमध्ये तो आजार त्या दिवसापासून ॲड करेल आणि तिथून पुढचा तो 2 वर्ष, 4 वर्ष, 3 वर्ष असा वेटिंग पिरियड तुमच्या त्या आजाराला लागेल. पण तुम्हाला त्या क्षणी तो क्लेम मिळणार नाही. आता याचा जर पुढचा एक डिसएडव्हान्टेज आपण म्हटलं की आता तुम्हाला क्लेम नाही मिळाला, तर त्यामध्ये एक गोष्ट अशी होते की ग्राहक हा नाराज होतो की मी मेडिक्लेम पॉलिसी काढली होती, की अडचण आली किंवा कुठलाही क्लेम आला तर मला त्यामध्ये तो क्लेम करता यायला पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा कंपनीला किंवा ॲडवायझरला माहिती देतोय, जर त्यांनी तुम्हाला विचारलं तुम्हाला बीपी आहे का, डायबिटीस आहे का, यावरनं एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुमच्या जुन्या आजारांची माहिती त्यांना हवी आहे. 5 मिनिटाच्या जागेवर आपण 20 मिनिटं जर त्या व्यक्तीला दिले आणि सगळी चौकशी ती व्यक्ती जर आपल्याकडे करत असेल तर त्याचे आपण ऑथेंटिक उत्तरं जर दिले तर फायदा आपल्याला असणारे अशा सिच्युएशन्स आपण टाळू शकू हॉस्पिटलमधल्या, आणि तो क्लेम आपला हॅझल फ्री होणार आहे. हॉस्पिटलला तुमच्या जुन्या आजाराची माहिती तुम्ही देत असताना मेडिक्लेम कंपनीलाही दिलेली असेल तर क्लेम करत असताना तुमच्या जुन्या आजाराचे पेपर्स हॉस्पिटलकडे देणं गरजेचं आहे, जेणेकरून तो क्लेम तुमचा कॅशलेसमध्ये व्यवस्थितरित्या होऊ शकतोय. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय असा पण होऊ शकतो त्यामध्ये की ती जर क्रिटिकल फेज असेल कुठली, तुमचा जुना आजार तुम्ही मेन्शन नाही केलेला आहे आणि तो क्रिटिकल याच्यात येत असेल, तुमची पॉलिसी कॅन्सल होऊ शकते. त्यात तुम्हाला एकही रुपया मिळू शकत नाही, तुम्ही ब्लॅकलिस्ट सुद्धा होऊ शकतात. म्हणजे काय होणार, आपण आपला पाय स्वतः कुऱ्हाडीवर देत असतो. त्यामुळे मेडिक्लेम घेत असताना काही गोष्टींची सावधगिरी बाळगणं पण गरजेचं आहे. आम्ही आमचे जुने आजार सांगतोय, तुम्ही आमचे जुने आजार लक्षात घेऊनच आम्हाला पॉलिसी देणं गरजेचं आहे. हा हट्ट आपण त्या ॲडवायझरला किंवा त्या कंपनीच्या लोकांना करणं गरजेचं आहे. कोणीही तुम्हाला कॅज्युअली घेता कामा नये की सर एवढ्याशा गोष्टीने काय होणार आहे, किंवा मॅडम तुम्ही हे नाही सांगितलं तर त्याने काही फरक पडणार नाही, आम्ही सगळ्या गोष्टी बघून घेऊ पुढे जाऊन. कोणीही एकदा ती गोष्ट विकल्यानंतर, कागदांवर प्रिंट झाल्यानंतर त्यामध्ये चेंजेस करू शकत नाही. तर ह्या गोष्टी कायम लक्षात घ्यायच्या आहे. तुम्ही तुमचे जुने आजार नेहमी व्यवस्थित सांगायचे आहेत. हां, आता तुमचे क्लेम झाल्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की ह्या कंपनीने मला क्लेम दिला नाही, हे माहीत असताना की आपण आपले जुने आजार त्या कंपनीला सांगितलेले नाही, आपण बऱ्याच वेळा असं पाऊल उचलतो की आम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये मेडिक्लेम पॉलिसी काढतोय.
जे आधी घडलंय तेच पुढे घडणार आहे. जर आधीच्या कंपनीने नाकारलंय तर पुढची कंपनी तुम्हाला गृहीत धरेल किंवा तुम्हाला एक्सेप्ट करेल असं होऊ शकत नाही. नियम हे सगळ्यांसाठी सारखे असतात, तर ते नियम पाळणं तुमचं काम आहे. त्यात मेडिक्लेम पॉलिसी ही तुम्ही अडचणीत कामी येईल तुमच्या यासाठी घेत असतात. त्याचे फायदे काय असतात की उद्या उठून जर 2-3 लाखाचा क्लेम आला तर तो माझ्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये व्हायला पाहिजे. पण जर आपणच आपल्या पॉलिसीसाठी कॅज्युअल असू तर समोरची व्यक्ती कधीही सिरियस नसणार आहे. तर मेडिक्लेम पॉलिसी घेत असताना ह्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्लेम कसा करायचा ह्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.